नमस्कार, Agri smita kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. अगदी खुसखुशीत आणि हाताला एकही तेलाचा थेंब न लागता जिभेवर विरघळणारी अशी चकली आज आपण बनवणार आहोत. पण त्यासाठी लागणारी जी भाजणी आहे त्याचीच आज आपण रेसिपी पहिले पाहणार आहोत. नंतर पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मी चकली कशी बनवावी ते दाखवणार आहे. तर इथे मस्त अशी आपली भाजणी तयार करून घेतलेली आहे, तीच रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, प्रमाण एकदम प्र व्यवस्थित दिलेलं आहे. तर नक्की ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि नंतर कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहे चार वाटी. तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा मोजू शकता किंवा किलोच्या साहाय्याने सुद्धा इथे मोजू शकता. तर किलोच्या साहाय्याने घेतलेला असेल तर ही माझी दीड किलो तांदूळ होत आहेत आणि वाट्या घेतलेल्या आहेत चार. तर वाटीच्या प्रमाणे तुम्हाला सध्या दाखवते. इथे मी तांदूळ चार वाट्या घेतलेल्या आहेत. इथे कोणत्याही तांदळाचा वापर केला तरी चालेल, फक्त जुना तांदूळ वापरायचा. तर आता इथे माझ्या घरामधलं जाडा तांदूळ होता ते घेऊन मी इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता हे तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी घेतलेली आहे चणा डाळ. तर आता ही चणा डाळ आहे दोन वाट्या म्हणजेच पाऊण किलो. तर आता ही चणा डाळसुद्धा आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. वाटीचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं म्हणजे आपली चकली अतिशय खुसखुशीत होते. पुढे कोणकोणते रेस त्याच्यामध्ये सामग्री वापरले ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ही चणा डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, अगदी दोन ते तीन पाण्यात, म्हणजे त्याला जे लागलेली घाण किंवा त्याच्यात जे हे असतात सगळे काळापणा असतो तो निघून जातो. आता मूगडाळ घेतलेली आहे. इथे मूगडाळ घ्यायची आहे एक वाटी, म्हणजे दोन वाट्या चणा डाळ तर एक वाटी मूगडाळ. तर आता इथे मूगडाळ घेतलेली आहे, ती सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, ही उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी. तर आता आपण ही व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण उडदाच्या डाळीला बरीच अशी पावडर असते ज्यामुळे आपली चकली कडक किंवा व्यवस्थित होत नाही. तर आता इथे मी सर्व डाळी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पण आता हे वाळवायचं कसं, तर हे वाळवताना उन्हामध्ये कधीही वाळत टाकू नका. जर तुम्ही कड डाळ डायरेक्ट उन्हामध्ये वाळवली तर ही चकली आहे ती अगदी कडक होऊन जाते आणि चवसुद्धा बदलते. तर आता आपण ही पाच ते सहा तास आपण फॅनच्या खालीच वाळवून घ्यायची आहे. तर आता ही सगळी मी वाळवून घेतलेली आहेत. आता आपण भाजायचं कसं ते पाहूया, कारण भाजणं ही एक टेक्निक असते आणि व्यवस्थित भाजली तरच आपली भाजणी व्यवस्थित तयार होऊन चकली अतिशय खुसखुशीत तयार होते. तर आता मी हे जे तांदूळ आहेत ते वाळवलेले आहेत, ते गॅसची फ्लेम लो ते मीडियम अशा हीटवरतीच हे तांदूळ चांगले असे भाजून घ्यायचे, पण खूप करपवायचे नाही, अगदी काळे पडेपर्यंत करपवायचे नाही.
तुम्ही जेव्हा स्लोवरती किंवा एकदम कमी गॅसच्या फ्लेमवरती भाजता तेव्हा आतून छान ती भाजली जातात आणि वरती अगदीच काही लाल लाल व्हायची गरज नाही. पहा, इथे थोडं थोडं कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे तांदूळ एका परातीत काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व तांदूळ भाजून घ्यायचे आहे. आता आपण घेऊया जी आहे चणा डाळ. तर इथे चणा डाळसुद्धा वाळलेली आहे, तीसुद्धा आपण अशाच पद्धतीने व्यवस्थित लो ते मीडियम हीटवरतीच भाजून घ्यायची आहे. तुम्ही गॅसची फ्लेम अगदी फास्ट करू नका, नाहीतर ही डाळ चांगली भाज वरून भाजलेली दिसेल पण आतून ही भाजली जाणार नाही आणि काळी काळी होऊन जाईल. तर आता आपण ही छानपैकी व्यवस्थित अशी गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त अशी करून छान भाजून घ्यायची आहे. तर पहा, इथे रंग बदलत आहे, टिपके टिपके आलेले आहेत ह्या चणा डाळीला. तर आपण हे आता डाळ काढून घेऊया. हे थोडं भाजताना प्रोसिजर तुम्हाला मोठी वाटत असेल पण जितकी भाजणी तुम्ही व्यवस्थित कराल तितकीच हे चकली आपली खुसखुशीत होईल. आता मूगडाळ, मूगडाळ ही पटकन भाजली जाते किंवा पटकन त्याच्यावरती टिपके पडतात, त्यासाठी गॅसची फ्लेम अतिशय बारीक ठेवायची आहे आणि छान अशी ती भाजून घ्यायची. सुंदर खमंग वास सुटतो जेव्हा चणा डाळ, मूग डाळ, उडदाची डाळ भाजली जाते तेव्हा खमंग असं वास सुटतो. तर आता आपण चणा डाळ भाजून घेतलेली आहे. मूग डाळसुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही भाजून घ्या. पहा, कलर थोडासा ब्राउनिश आलेला आहे, थोडा कलर चेंज झालेला आहे. आता आपण उडदाची डाळ इथे भाजून घ्यायची आहे, ती पण वाळवून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम अतिशय बारीक अशी ठेवायची आहे, कारण की गॅसची फ्लेम जेव्हा बारीक ठेवाल तेव्हाच तुमची डाळ व्यवस्थित आतपर्यंत भाजली जाते. तर आता ही गॅसची फ्लेम बारीक करून घेतलेली आहे आणि ही सुद्धा डाळ अशाच पद्धतीने भाजून घेत आहे. आता इथे ही भाजताना जेव्हा भाजणी असते, ही भाजणी भाजताना थोडा वेळ होतो पण ती भाजणी अतिशय सुंदर तयार होते. आता आपण हे जे भा भिजवून घेतलेले, धुवून घेतलेले पदार्थ होते, आता आपण जे वस जे पदार्थ आहेत ते न धुता भाजणार आहोत ते म्हणजे धणे. आता धण्यांचं प्रमाण इथे तीस ग्रॅम घेतलेलं आहे. धणेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे, छान असा वास सुटतो धण्यांना. त्यानंतर आपण इथे जिरं घेतलेलं आहे तीस ग्रॅम. तर आपण इथे दीड किलोचं वजनाप्रमाणे मी इथे करत आहे, त्यामुळे तीस ग्रॅम इथे जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा खमंग असं भाजून घेतल्यानंतर वास अतिशय सुंदर येतो, पटकन भाजलं जातं. जिरं धणे हे जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण जिरं चांगलं भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा एका भांड्यात त्याच भांड्यात काढून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकूया पोहे.
आता इथे पोह्यांचं प्रमाण घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम. दीड किलोला दीडशे ग्रॅम पोहे घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला अंदाजे जर तुम्ही एक किलोचीच भाजणी करत असाल, एक किलो एक किलो तांदळाची भाजणी जर करत असाल तर इथे तुम्हाला एक किलोच शंभर ग्रॅमच पोहे वापरायचे आहे. तर आता हे पोहेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. भाज पोहे भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम अतिशय बारीक ठेवायची आहे, म्हणजे पोहे व्यवस्थित भाजले जातील. पोहे काढून घेतल्यानंतर आपण इथे साबुदाणा घेणार आहोत. तर साबुदाण्याचा प्रमाणसुद्धा दीडशे ग्रॅमच घ्यायचं आहे. इथे साबुदाणे चांगले जिथे स्वच्छ धुवायची गरज नाही आहे, साबुदाणा चांगला सफेदच आहे. तर आता साबुदाणासुद्धा हळुवारपणे बारीक गॅसवरच स्लो मीडियम हीटवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे चांगले फुलाला लागल्यानंतर आपण हे काढणार आहोत. जोपर्यंत हे व्यवस्थित फुलत नाही तोपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे, कारण साबुदाणा हा तडतडून असं छान असं फुलाला लागतो. तुम्हाला बघा इथे साईज बदललेली आहे. तर अशा पद्धतीने हे साबुदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहे. आता हे सर्व साबुदाणे सगळं व्यवस्थित जिन्नस भाजून घेतल्यानंतर हे गार होऊन द्यायचं आहे, एकत्र करायचं आहे आणि हे गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. आता हे गिरणीमध्ये देताना चांगली भाजणी बारीक दळायला सांगायची आहे. तर आता आपली ही भाजणी व्यवस्थित झालेली आहे आणि मी सुद्धा गिरणीमध्ये दळायला देणार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मैत्रिणीपर्यंत आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे पुढ चकली अतिशय खुसखुशीत आणि तेलाचा एकही थेंब न वापरता चकली कशी बनवायची ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजणी केली तर ही चकली पहा अशी कुस्करली, हातावरती चुरली तर तेलाचा एकही थेंब लागत तर नाहीच आणि चकलीसुद्धा सुंदर तयार होते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच रेसिपी पाहत राहा आणि ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.